श्री स्वामी समर्थ. तर आमच्या बिल्डिंगच्या खाली लागते पिझ्झाची गाडी. मुलाला सारखाच पिझ्झा खाऊशी वाटतो. सारखंच 8 दिवसामध्ये, 4-5 दिवसामध्ये त्याचं चालूच असतं की पिझ्झा खायचा. तर आज म्हटलं चला आपण घरामध्येच काहीतरी डोकं लावू आणि याला घरातलाच पिझ्झा देऊ. तर त्याला म्हटलं आज आपण घरामध्येच पिझ्झा बनवूयात. मग बघितलं घरामध्ये कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोबी होती, ते घेतलं आणि याप्रमाणे लांब लांब सर्व काही कापून घेतलं. आणि आता थोडंसं पनीर होतं ते घेतलं. दूध खराब झालं होतं त्याच्यामुळे मी त्याचंच पनीर बनवून ठेवलेलं होतं. आता एका बाऊलमध्ये सगळ्या भाज्या मिक्स केल्या, त्याच्यावरती पनीर थोडंसं क्रश करून घातलं आणि याच्यावरतीच मी सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. पिझ्झामध्ये लागणारे मसाले घातले, थोडीशी चिली फ्लेक्स घातली, थोडंसं मीठ घातलं आणि थोडीशी काळी मिरच पूड टाकली आणि सर्व मिक्स करून घेतलं. आणि छोटासा चीज क्यूब होता त्याला त्याच्यावरती किसून घेतलेला आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता ही चपाती मी एका साईडला जास्त भाजली नव्हती, जी साईड भाजलेली नाही ती खाली ठेवलेली आहे आणि जी साईड भाजलेली आहे ती वरच्या साईडला केली आणि चपातीला फोल्ड करून याप्रमाणे कट लावून घेतले, म्हणजे फिश कट तयार होईल. बघा याप्रमाणे. आता याच्यावरती पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. पिझ्झा सॉस हा मी विकतच आणलेला पाऊच होता, त्यातूनच टाकून घेतलेला आहे. असं घरी केलं तर मुलांच्या पोटामध्ये भाज्या देखील जातात आणि चपाती देखील जाते. जास्त मैदा किंवा बाहेरचं मुलांचं खाणं होत नाही, म्हणूनच याप्रमाणे काही ना काही मी घरामध्ये ट्राय करतच असते. बरं, या चपातीला आता सॉस लावून घेतला आणि याच्यावरती आपण जे मिश्रण बनवलेलं होतं भाज्यांचं ते सगळं टाकून घेतलं. वरती माझ्याकडे व्हेज मेयोनेज आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि या मेयोनेजला याप्रमाणे हे सगळे फिशचे कट चिपकावून घेतलेले आहेत. इथे काहीच मला वेळ लागला नाही. मलाही वाटलं होतं ही होतं की नाही, परंतु एकदम व्यवस्थित झालं. त्या मेयोनेजमुळे चपाती पूर्ण अशी चिपकलेली आहे. बघा, कच्ची चपाती ठेवायची नाही, थोडीशी चपाती भाजूनच घ्यायची. आता गॅसवरती मी तवा तापत ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम तवा गरम झाला की स्लो करायची. आता इथे फक्त एका मिनटासाठी झाकण ठेवलेलं आहे आणि वरतून बघा मी बटर देखील लावलेलं नाही, सरळ घरातील गावठी तूप लावलेलं आहे. मुलाला काही समजलं नव्हतं की मम्मीने काय लावलं आहे. आणि याला आता पलटी करून घेतलं आणि खालून देखील झाकण ठेवणार आहे आणि भाजून घेणार आहे. आता झाकण ठेवलं आणि लगेच गॅसची फ्लेम बंद करून टाकली, कारण की तवा गरम होता. आणि बघा एका मिनटानंतर खालून देखील तो मस्त भाजून झालेला आहे. याची चव खरंच खूप जबरदस्त आली होती. आता काढून घेतला, असाच देखील खाल्ला तरी चालेल, फक्त गार्निशिंग करायची म्हणून मी याच्यावरती चीज किसून घातलेला आहे. जो चीज क्यूब येतो तोच वापरलेला आहे. सुरुवातीला अर्धा किसून घातला आणि आता वरतून अर्धा किसून टाकला आहे. आणि याच्यावरती थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेतलेली आहे. ऑरिगॅनो आवडत असेल तर तो घातला तरी चालेल. आणि आता याला कापून दाखवते, खरंच खूप छान झाला होता. मी बऱ्याच वेळेस मुलांना डब्याला देखील याप्रमाणे पिझ्झा करून देत असते. आता याला पिझ्झा चपाती म्हणायची की चपाती पिझ्झा ते तुम्ही ठरवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.